विनायक दुंदाराम फसाळे, सावरोली बुद्रुक पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार. आघाई जिल्हा परिषद गटातील सावरोली बुद्रुक पंचायत समिती गण भाजप पक्षातून निवडणूक लढवायची तयारी. विनायक दुंदाराम फसाळे यांनी सावरोली बुद्रुक पंचायत समिती गणातून आगामी निवडणुकीसाठी भाजप भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी लढवण्याची तयारी सुरू केली आहे. स्थानिक स्तरावर सक्रिय असलेले विनायक फसाळे हे सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रात काम करत असून आगामी निवडणुकीत भाजप पक्षाचे विचार जनतेपर्यंत पोहोचवून विजय मिळवण्याचा त्यांचा निर्धार आहे. स्थानिक प्रश्न, विकास कामे, शिक्षण, आरोग्य आणि शेती क्षेत्रातील अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी नेहमी पुढाकार घेतला आहे. मतदारसंघात त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. विनायक फसाळे यांनी नेहमीच सर्वसामान्यांच्या हितासाठी लढा दिला असून त्यामुळेच त्यांना उमेदवारी मिळाल्यास पंचायत समिती गणात भाजपाचा विजय निश्चित होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक चर्चा देखील सुरू आहे.